श्री स्वामी समर्थ. आज कालभैरवनाथ यांची जयंती आहे, तर सगळ्यांनी आपल्या जवळच्या कालभैरवच्या मंदिरामध्ये बाजरीची भाकरी असेल, आपण शेंगदाण्याची चटणी असेल, भरीत असेल वांग्याचं, हा प्रसाद कालभैरव महाराजांना सगळ्यांनी घेऊन जावं. कालभैरवच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर सगळ्यात प्रथम आपण अकरा वेळा कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणायचं. तुम्हाला जर आलं नाही तरी पण तुम्ही वाचावं, जसं वाचता येईल तसं वाचावं, कारण की आज कालभैरवनाथांचा जन्मदिवस आहे. वाचावं, अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणावं आणि तो जो प्रसाद आहे, जो नैवेद्य आहे तो कालभैरवाच्या मंदिरात तिथे ठेवायचा. अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आणि आपल्या घरी येऊन जायचं. तुमची कोणतीही मनोकामना असेल ती मनोकामना तुम्ही त्यांना कालभैरव महाराजांना सांगावी. कालभैरव अष्टक रोज पठण केल्याने एक प्रकारची एनर्जी आपल्या अवतीभोवती येत असते, मनामधले निगेटिव्ह विचार निघून जातात, मन शांत होतं. आणि जे ज्यांचं मन दळदळ करत असेल, मनामध्ये छातीमध्ये दळदळ होत असेल, मन घाबरत असेल तर त्यांना कालभैरव अष्टक रोज म्हणायला पाहिजे. आपल्या बुद्धीमध्ये एक प्रकारची एनर्जी येते आणि नवीन काही करायची सुरुवात आपण करू शकतो. आपल्या जवळचं कालभैरवचं मंदिर जर जवळ नसेल तर महादेवाच्या मंदिरामध्ये आज जावं, मारुतीच्या मंदिरामध्ये जावं, कारण की महादेवांचेच अवतार आहे कालभैरव महाराज. करायची त्यांची सेवा जर मनापासून जर केली आपण तर आपल्याला कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही, कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही. म्हणून आज कमीत कमी अकरा वेळा एकवीस वेळा कालभैरवाष्टक प्रत्येकाने म्हणावं. आपण आज रात्री साडेनऊ वाजता यूट्यूब चॅनल Shriketan kulkarniवर एकवीस वेळा कालभैरवाष्टक स्तोत्राचं अनुष्ठान घेणार आहोत सामूहिक. सगळ्यांनी यावं, प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करावं आणि हे जे अनुष्ठान आहे ते विनामूल्य आहे, सामूहिक अनुष्ठान होणार आहे. प्रत्येकाने साडेनऊ वाजता यूट्यूब चॅनल Shriketan kulkarniवर लाईव्ह सगळ्यांनी यावं, प्रत्येकाने कालभैरवाष्टक म्हणावं आणि कालभैरवाष्टक म्हटल्याने खूप एनर्जी येते आणि एकदा म्हणून उपयोग नाही, आपण वर्षभर कालभैरवाष्टक म्हटल्याने आपल्याला एक एनर्जी येते. आणि प्रत्येक अमावस्याला कालभैरवाच्या मंदिरात जायला पाहिजे. आपण स्वामी सेवेकरी असाल, दत्त सेवेकरी असाल तर प्रत्येक अमावस्याला कालभैरवाच्या मंदिरामध्ये जायचं, एक नारळ घेऊन जा साधं आणि तिथं कालभैरवाष्टक अकरा वेळा म्हणायचं आणि नारळ ठेवून द्यायचं आणि आपापल्या घरी यायचं. आपल्याला कोणत्याही प्रकारच्या आपल्या केसालाही धक्का लागू शकत नाही. महिला असेल, मुले असेल त्यांनी तर कालभैरवाष्टक कंटिन्यू म्हणायला पाहिजे. प्रवासात असेल, कुठेही असेल, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. खूप पॉवरफुल आहे, खूप ताकद आहे आणि मनापासून जर त्यांना कालभैरवांची सेवा कोणी करावी, ज्यांचं मन निर्मळ आहे, मन चांगले आहे, त्यांनीच कालभैरव महाराजांची सेवा करावी. श्री मन मनापासून ते आशीर्वाद देत असतात. श्री स्वामी समर्थ.